या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
मौलाना आझाद पॉलिटेक्निक सोलापूर येथे प्रथम वर्ष आणि थेट द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व उत्कृष्ट शिक्षकांचा सत्कार मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आला. या कार्यक्रमात हिवाळी 2023 आणि उन्हाळी 2024 परीक्षांमध्ये उत्कृष्ट निकाल मिळवणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष अमीरुद्दीन शेख, सचिव नूरशाह सय्यद, सादिक चुडगुप्पी तसेच प्रमुख अतिथी जुबेर शेख होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन विभागीय अभियंता राजेश जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मौलाना आझाद पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक सरफराज शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उत्कृष्ट काम केलेले शिक्षक प्राध्यापिका आसमा तांबोळी, मेराज पठाण, प्राध्यापिका अमरीन शेख, मोईन शेख, प्राध्यापिका नीता वाघमारे, राहिला खरादी, हिना शेख, प्राध्यापिका फरीदा नदाफ, आतिया शेख, प्रकाश बल्लोळी, प्राध्यापिका दावलमा नदाफ, प्राध्यापक मोहम्मद गौस पटेल, अझरुद्दीन गिरगावकर यांचा सन्मान करण्यात आला. प्राध्यापक एम. ए. पटेल, प्राध्यापक ए. जे. गिरगावकर, मोईन शेख, प्राध्यापक अरबाज बागबान, प्राध्यापक कडीचूर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक आतिया शेख, प्राध्यापक नीता वाघमारे, प्राध्यापक नमीरा शेख आदींनी सहकार्य केले.
सोलापुरात व्हेज, नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता: हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.